हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा जी गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते, तर ही एक महत्त्वाची धार्मिक तिथी आहे. या दिवशी गुरुजनांचा आदर करण्याची आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात, कारण गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद हे घेतले जातात. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद हे घेतले जातात. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुपौर्णिमेला विष्णूंची पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, सत्यनारायणाची कथा सांगणं आणि गुरूंची पूजा करणं यासारख्या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेला उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू, त्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा हे स्वामी पूर्ण करतील. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय तुम्हाला करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय सुवर्ण योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि आपले स्वामी या वृक्षामध्ये वास करतात आणि म्हणूनच आपल्याला या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. असं म्हटलं जातं की आपण जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा बलवान होतो आणि त्यासोबतच पैशाच्या संबंधित समस्या या सुद्धा दूर होतात.
कारण शुक्र हा संपत्ती आणि ऐश्वर्य आरामाचा ग्रह मानला जातो आणि असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत स्थितीत असतो त्याला धनधान्य ऐश्वर्य हे कधीच कमी पडत नाही. पण ज्याच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आणि म्हणून जर तुम्ही गुरुपौर्णिमेला हा उपाय जर केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यासोबतच अनेक समस्या सुद्धा तुमच्या दूर होतील. तसेच जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल किंवा तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर अशा सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, दुःख असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, महत्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल तर तुमच्या घराची मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा गुरुपौर्णिमेला उपाय आवर्जून न चुकता करा. हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला आवर्जून टाकायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला जी काही सेवा होईल तर ती आवर्जून तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर 2 वातींची मिळून एक जोडवात यामध्ये घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तेल सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हे कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध आहे तर हे तुम्हाला टाकायचं आहे. त्यासोबत तुम्हाला एक गुळाचा खडा टाकायचा आहे या पाण्यामध्ये आणि एक पिवळं फूल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावर तुम्हाला एक सुपारी, एक बदाम आणि एक खारीक तुम्हाला ठेवायची आहे आणि या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर त्या वृक्षाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. जे पिवळे तांदूळ आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ बंद करायची आहे. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला 3 वेळेला म्हणायचा आहे. मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे तांदूळ तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा मनोमन जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. हे तांदूळ तुम्हाला झाडाच्या मुळाजवळ अर्पण केल्यानंतर जे विड्याचं पान आपण घेतलेलं आहे तर त्या पानावर एक सुपारी, एक खारीक, एक बदाम जे आपण घेतलेलं आहे तर ते पान सुद्धा तुम्हाला या झाडाच्या मुळाजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनातील इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आपल्या मस्तक या झाडाला टेकवायचं आहे आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी जी माती असते तर त्यातली थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर आपल्या एखाद्या घरातल्या कुंडीमध्ये टाकायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी या वृक्षाची माती आणून आपल्या घरातील कुंडीमध्ये टाकली तर त्या घरामध्ये पती पत्नीचे वारंवार भांडण होत असेल तर ते दूर होतं आणि घरामध्ये काही वास्तुदोष असेल, काही पितृदोष असेल तर तो सुद्धा यामुळे दूर होतो आणि जमिनीच्या संबंधित काही समस्या असतील तर त्या सुद्धा यामुळे नष्ट होतात, कारण साक्षात दत्त निवास असलेलं पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि या उंबराच्या झाडाला भूतलावरती कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिलेला आहे की याला सदैव फळ येतील. जो व्यक्ती या झाडाचं पूजन भक्तीने करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचं दर्शन केल्यामुळे त्या व्यक्तीची उग्रताही शांत होईल. जर आपण या झाडाला प्रदक्षिणा केला तर आपल्याला अपत्य प्राप्ती होते, तसेच जन्मोजन्माचे जे पाप आहे तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतं आणि आपल्याला इच्छित फलप्राप्ती होत असते. आणि गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंना समर्पित करणारा दिवस आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की या गुरुपौर्णिमेच्या निमित्त अनेक स्वामी सेवेकरी ही गुरुचरित्र पारायण करत असतात आणि कुणी स्वामी चरित्र वाचत असतं किंवा कुणी स्वामींचा नामजप करत असतं, तारक मंत्राचं कुणी काही पारायण करत असतं. तर अशा अनेक वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त केल्या जातात आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. गुरुपौर्णिमेला या उंबराच्या झाडाचं पूजन केल्यामुळे धनधान्य, संपत्ती, आरोग्य हे सर्व प्रकारचं ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.